महागाव पोलीस स्टेशन हद्दीतील दोन जबरी चोरीचे गुन्हे उघड, तीन आरोपी अटकेत. महागाव पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या दोन जबरी चोरीच्या गुन्ह्याचा पर्दाफाश करत तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली असून तब्बल दोन लाख पैसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पथकाने गुप्त माहितीच्या आधारे आरोपींना ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. हनुमान सुभाष धवणे, तुषार उर्फ विठ्ठल बाळू भंगे आणि जगदीश गणेश पवार, तिघेही राहणार वडद ब्रह्मी, तालुका महागाव असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नावे आहेत. आरोपींकडून रोख वीस हजार रुपये, एक मोटारसायकल अंदाजे किंमत साठ हजार रुपये आणि तीन मोबाईल, एक कॅमेरा, बनावटी बंदूक आणि एक चाकू असा एकूण दोन लाख पैसष्ट हजारचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलेल्या आरोपींना महागाव पोलिसांच्या ताब्यात दिले.